नमस्कार मैत्रिणींनो, Nikitas Glam Worldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आर्टिफिशियल दागिन्यांमध्ये पारंपरिक आणि ट्रेंडी असे सगळ्याच प्रकारचे दागिने बघायला मिळतात. सध्या तर महिलांमध्ये पारंपरिक दागिने खूपच ट्रेंडमध्ये आहेत. लग्न समारंभांना किंवा कार्यक्रमांना स्त्रिया पारंपरिक दागिनेच घालतात. कानातले, बांगड्या, नेकलेस या दागिन्यांप्रमाणेच सध्या मंगळसूत्रांमध्ये देखील भरपूर नवनवीन आणि ट्रेंडी प्रकार बघायला मिळत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका नवीन मंगळसूत्रांचा प्रकार बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. विवाहित महिलांचा सगळ्यात महत्त्वाचा दागिना म्हणजे mangalsutra. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक अशा कुडी मंगळसूत्रांचा काही सुंदर आणि लेटेस्ट डिझाईन्स बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. कुडी हा महाराष्ट्रीयन दागिन्यांपैकीच कानातल्यांचा एक पारंपरिक दागिना आहे. तर सध्या अशा प्रकारच्या पारंपरिक कुडीपासूनच तयार केलेल्या कुडी mangalsutra खूपच fashion मध्ये आहे. यामध्ये ऑक्सिडाईज, गोल्डन आणि मोत्यांच्या मंगळसूत्रांचे हा कुडी mangalsutra पॅटर्न बघायला मिळतो. अशा प्रकारचे कुडी mangalsutra सध्या खूपच अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर वाटतात. अशा प्रकारचे नवऱ्याचे नाव असलेले कस्टमाइज कुडी mangalsutra देखील खूपच Trending मध्ये आहे. अशा प्रकारचे सिंगल कुडी असलेले नाजूक mangalsutra सुद्धा घातल्यानंतर खूपच सुंदर वाटते. यामध्ये असे एक कुडी, दोन कुडी, तीन कुडी असे वेगवेगळे mangalsutra designs येतात. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा कुडी मंगळसूत्राचा एक नवीन प्रकार आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या पुढील व्हिडिओमध्ये मी एक मंगळसूत्रांचा एक सुंदर प्रकार म्हणजेच ठुशी mangalsutra घेऊन येत आहे. त्यासाठी स्टे ट्यून.